थंड सुंदर आहे बापरे टग्या हे याचं आहे ना अरे रोड वरती आलेला आहे क्रॉस नको मागे गाडी आपल्या पाहून गाडी बापरे त्यांना म्हणा दरवाजे बापरे खूपच आज लोक याच्यात नाही मिळणार आपल्याला कधी अभयारण्यामध्ये नाही दिसला कधी जीवندگی मध्ये थोडा तगडा आहे सुंदर एकदम मुनी सही चांगले झाले ना हो वाह एकदम मला मला एकदम दिसला तो काय सुंदर गोल तरुण आहे तरुण आहे तरुण आहे एकदम

समोर समोर घेत जाई बाबा बायक गाडीवर पळ रे बाबा समोर समोर घेत समोर समोर त्या माणसाला सांगा पागल ना पागलच माणूस आहे तो त्याचं लक्ष नाही दिनेश माणसाला त्याला सांगा पटकन हा इथे करतोच आहे सुरू अरे प्रयोग दिसतो अरे बाबा त्याला समजून राहिलाय लपला आहे तिथे

झालं झालं आता किती बघत तुम्ही <laughs> हो। तो ऍक्च्युली रस्ता क्रॉस करायसाठी बघतो बाकी काही आपण थांबलो ना आ, तो पहिला क्रॉस करून बघ अजून अजून बघतोय पूर्न, पूर्न पैसे वाचले तुमचे सफारीचे पूर्ण पूर्ण पैसे वाचले वसूल झाले <laughs> वसूल झाले त्याला क्रॉस करायचा रस्ता तो रस्ता बघून राहिला रस्ता बघून राहिलाय तो बाकी काही नाही चालत आणि मला गेला पेट्रोल संपलं वाटत अरे बापा भटकला तू रस्ता क्रॉस करायसाठीच करतोय तो एकदम अरे बापरे कुठे गेला माझा चे गाडी आता हे भगवान अरे नाही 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 तो घाबरला पळाला गाड्यांनी घाबरला माणूस त्याला सांगा तुम्ही पुढे अरे बापरे वागत मोजतो समोर घ्या हवा गाडी समोर घ्या हळू त्याला कसं जाऊ देऊ दे क्रॉस क्रॉस